श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण मातामह श्राद्ध कोणी घालावं, कसं घालावं याची माहिती आणलेली आहे. व्हिडिओ फार मोठा होणार नाही, व्हिडिओ छोटाच होईल, परंतु अगदी महत्त्वाची आहे. बऱ्याच जणांना माहीत नसतं की मातामह श्राद्ध पण असतं आणि हे पण घालायचं असतं आणि ते कोणी घालायचं पण हे पण पूर्ण माहिती नसतात. काय होतं, पित्रांचं आपल्याकडनं चुकीचं व्हायला नको. मग काय होतं, देवांचं एक वेळ चुकीचं झालं तर चालतं, पण पित्रांचं जर चुकीचं झालं ना तर त्यांचा दोष आपल्याला लागतो. अगोदरच पितृ फार रागीट असतात आणि मग त्यांचा दोष आहे ना मग आपल्याला फार त्रासदायक ठरतो. म्हणून आपण आजच्या व्हिडिओमध्ये विशेष म्हणजे सविस्तर माहिती घेतो आहोत. तर आपण व्हिडिओ लक्षपूर्वक बघा आणि समजून घ्या. व्हिडिओ एकदा समजला नाही तर पुन्हा एकदा बघा. असे काही खूप अवघड नाही, परंतु तरी सुद्धा आपल्याला कधी कधी लक्षात येत नाही म्हणून सांगितलं. तर असो, हे बघा, मातामह श्राद्ध हे ज्यांना जे वा मुलगा नाहीये, मुलगी आहे, अशा लोक म्हणजे अशा लोकांचं श्राद्ध असतं ते. तर अशा लोकांची ज्यांना सॉरी ज्यांना मुलगा नाहीये, मुलगी आहे पण ते वारलेले आहे, म्हणजे कोण व आई वडील वारलेले आहे, ज्यांचे आई वडील वारलेले आहे त्यांना भाऊ नाहीये, तर अशा मुलीं त्या दिवशी श्राद्ध घालू शकतात. थोडं वाक्य माझं हे झालं, आता पुन्हा मी हे करून सांगते. ज्यांना भाऊ नाहीये, आई वडील फक्त मुली आहे, म्हणजे आपण सगळ्या बहिणीच आहे आणि आई वडील वारलेले आहे, तर अशा आई वडिलांचं श्राद्ध त्या दिवशी घालायचं असतं. पण ते मुलींसाठी असतं आणि ते मुली त्या मुली त्यांचं श्राद्ध मातामहच्या दिवशी घालतात, मातामह श्राद्धच्या दिवशी घालतात. आणि मातामह श्राद्ध हे जे असतं हे नवरात्राच्या पहिल्या माळेलाच असतं. ते प्रत्येक वेळा तेव्हाच असतं, मातामह श्राद्ध तेव्हाच असतं, नवरात्राच्या पर प्रत्येक पहिल्या माळेला असतं. अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी असतं आणि अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी आपले घटस्थापना असतं प्रतिपदेला. म्हणून आपल्याला त्या दिवशी जर घालायचं आहे तर आपल्याला पूर्ण मी सांगते का कोणी घालायचं, सगळ्यांनी घालायचं नाहीये. नाही तर तुम्ही म्हणाल की मला भाऊ आहे मग मी पण माझ्या आई वडिलांचं श्राद्ध घालू का, त्या दिवशी मी घालू शकते का? तर जरी तुम्हाला भाऊ असेल तर तुम्ही घालू शकत नाही, कारण की तो भावाला आहे अधिकार. आणि पूर्वीचे लोक कसं असायचं बघा, पूर्वीचे लोक मुलींकडे जेवायचे नाही, तर ते म्हणायचे मुलींकडनं जेव मुलींच्या घरी जेवणं म्हणजे पाप असतं, असं पूर्वीचे लोक बोलायचे. शक्यतो ते पूर्वीचे लोक मुलींकडे जेवायचे नाही. आणि जेव्हा कधी कधी असं व्हायचं की मुलीला मुलगा झाला की मग त्याच वेळेला, म्हणजे त्यांचं असायचं पूर्वी लोकांचं होतं, जर मुलीला जोपर्यंत मुलगा होत नाही तोपर्यंत ते जेवायचे नाही, मुलगा झाल्यानंतर जेवायचे. पण त्यांचं अगदी खूप कधीतरी जेवण असायचं, मुलींकडे जेवायचं नाही. तेव्हा ते काय समजायचे पूर्वीचे लोक, मुलीच्या घरी जेवणं म्हणजे पाप असं समजायचं. मुलीचं घेणं, मुलीचा पैसा घेणं, मुलीच्या घरी खाणं पिणं हे पाप समजायचे पूर्वीचे लोक. म्हणून आपण कारण की पूर्वीच्या लोकांची तशी मान्यता होती. मग आपण त्यांना जर जेव घातलं, भाऊ असताना आपण जर जेव घातलं तर ते तसं समजतील. म्हणून आपण त्या ते न करता वाटल्यास त्यांच्या नावाने आपण एखादं हे असेल, वृद्धाश्रम असेल, अनाथाश्रम असेल किंवा एखादं मंदिर असेल, तिथं मंदिर असेल तिथं अन्नदान होत असतं. बघा काही काही ठिकाणी महिन्याला जेवण असतं, काही काही ठिकाणी रोज असतं. असं केंद्रामध्ये बघा मोठ्या मोठ्या ठिकाणी केंद्रांमध्ये पिठापूर आहे, त्यानंतर गाणगापूर आहे, त्र्यंबकेश्वर आहे, त्यानंतर आपलं पिठापूर, त्र्यंबकेश्वर, गाण गाणगापूर अशा ठिकाणी ना आपलं दररोज जेवण असतं. म्हणजे जे भाविक येतात ना कधीतरी त्यांना जेवण असतं. तर आपण अशा पण ठिकाणी अन्न, अक्कलकोटला पण आहे, अक्कलकोटला पण आहे, इथं पण रोज जेवण असतं. साईबाबाच्या मंदिरात पण आहे, पण साईबाबांच्याला भरपूर देणगी देणारे आहेत. म्हणजे जिथे असं नाही म्हणत मी की तिथे देऊ नका, पण जिथे भरपूर देणगी देणारे ना तिथं न देता जिथं कोणी देत नाही देणगी अशा ठिकाणी आपण देणगी देऊन आपला म्हणजे आपल्या पिता आई वडिलांसाठी, जे वारलेले आई वडील असेल त्यांच्यासाठी आपण मुलींनी ते करू शकतात. तर ते त्यांच्यासाठी आपण ते देणगी देऊन अन्नदान करू शक अन्नदानासाठी देणगी देऊ शकतात. आणि नंतर मग आपल्याला ते म्हणजे ज्यांना भाऊ आहे त्यांनी, आणि ज्यांना भाऊ नाही त्यांनी त्या मातामह श्राद्धाच्या दिवशी त्यांच्यासाठी पूर्ण पित्रांचं जसं आपण स्वयंपाक करतो ना, पित्रांना बघा आपल्याकडे आपण आपल्या सासऱ्यांचे किंवा आपल्या ज्या घरात अगोदरचं कोणी गेलेलं असेल त्यांचं आपण पित्र करतो ना, पूर्ण तसं सगळं करायचं असतं. आणि त्या दिवशी आपण त्यांचं सगळं तसं स्वयंपाक करून त्यांना नैवेद्य देऊन आपण जसं म्हणतो ना, जसे पित्रांना आपण पितृस्तुती स्तोत्र वाचणं हे वगैरे हे त्या महिलांनी सुद्धा करायला पाहिजे. ज्यांना भाऊ नाही, त्यांचे आई वडील नाहीये, आता हयात नाहीये, त्यांनी सुद्धा ते पितृस्तुती स्तोत्र त्यांच्या आई वडिलांसाठी का वाचायला पाहिजे. आणि एकादशीच्या दिवशी, इंदिरा एकादशीच्या दिवशी त्यांनी सुद्धा त्यांचा जे काय आपण सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये, एक इंदिरा एकादशीच्या दिवशी सेवा करून ते आपल्या वारलेल्यांना किंवा आपल्या पित्रांना त्याचं पुण्य द्या, हे त्यांनी सुद्धा करायचं आहे. म्हणून आपण म्हणजे हे आता समजा उदाहरणार्थ तुम्हाला भाऊ आहे तरी सुद्धा तुम्ही इंदिरा एकादशीचं पुण्य त्यांना देऊ शकतात, आई वडिलांना किंवा सासऱ्यांना, कोणाला पण आपल्याला जवळ ज्यांना वाटेल त्यांना असं. म्हणून आपण ते पण करू शकतो. असं नाही का आपल्याला की आपल्याला भाऊ येत आपल्या मुलीचं काहीच करण्याचा हक्क नाही, असं काहीच नाही. जरी आपल्याला भाऊ येतो आपण बाकीचे दुसरं करू शकतो, फक्त आपल्या घरी त्यांचं पित्र नाही जेव घालू शकत, परंतु आपण बाकीचं त्यांना ब्राह्मणाला हिरण्यदान देऊ शकतो, ब्राह्मणाला शिदा देऊ शकतो, म्हणजे असं करू शकतो. आणि जे काय आहे बाहेर बाकीचं आपण करू शकतो, भिकाऱ्यांना त्यांच्या नावाने अन्नदान करू शकतो.
त्यानंतर अनाथ आश्रम, वृद्धाश्रम, त्यानंतर अन्नक्षेत्र अशा ठिकाणी आपण करू शकतो. आणि ज्यांना भाऊ नाहीये त्यांनी पण ते पण करू शकतात. त्यांनी श्राद्ध पण करायचं, त्यांना श्राद्ध करण्याचा अधिकार आहे आणि ह्या पण गोष्टी करण्याचा अधिकार आहे. तर म्हणून आपण जे मातामह श्राद्ध आहे त्यांनी ज्या मातामह श्राद्ध आहे त्या दिवशी ज्या मुलींना आई वडील नाही त्या मुली ते त्यांचं श्राद्ध घालू शकतात, त्यांचे सेवा करू शकतात. तर असं आज आपण इथेच थांबू. व्हिडिओ अगदी छोटासा होता पण महत्वाचा होता. तर आपल्याला समजलं असेल आजच्या व्हिडिओमध्ये मातामह श्राद्धाच्या दिवशी कोण जेव घालतं, कोण श्राद्ध करू शकतं हे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेल. तर आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.